अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. गुरुवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण करत आहोत फ्राईड पनीर. बघताय तुम्ही, मी हे 100 ग्रॅम फ्रेश पनीर घेतलेलं आहे. त्याचे मी आता बारीक बारीक क्यूब करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी त्या घेतलेल्या पनीरची असे बारीक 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 क्यूब करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला लिंबाचा रस, तिखट, हळद, चाट मसाला, धना पावडर या सर्व गोष्टी याच्यावर आपल्याला ॲड करून घ्यायच्यात. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा अकूज किचनमधील स्पेशल रेसिपी गुरुवारची फ्राईड पनीर. बघा, जे आपण चौकोनी स्क्वेअर क्यूब कापून घेतले ते पनीरचे, त्याच्यावर मी आता धना पावडर, तिखट, गरम मसाला, चाट मसाला, हळद हे टाकलेलं आहे आणि मी आता याच्यावर लिंबू पिळून घेतो. मग आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen, आजची रेसिपी फ्राईड पनीर. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आता हे सगळं मिश्रण आता आपण व्यवस्थित सगळ्या पनीरला हे सगळे मसाले लागले पाहिजेत. पूर्ण याला फिरून घ्यायचे सगळीकडं, सगळ्या बाजूला सगळं व्यवस्थित सगळ्याला सगळे मसाले लागायला पाहिजे. बघत राहा Aku's Kitchen, फ्राईड पनीर. आपण पनीरला आता चांगलं कोटिंग करून घेतलेलं आहे मसाल्यांचं. आता या प्लेटमध्ये मी तांदूळ पिठी आणि कॉर्नफ्लॉवर हे दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. हे दिसतंय आपल्याला, आदिश्रीचं तांदूळ पिठी आहे आणि कुकवेलचं कॉर्नफ्लॉवर आहे. हे मिक्स करून घेतलं. ह्याच्यात थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे. आता हे पनीरचे पीस आपण ह्याच्यामध्ये बुडून याला मिक्स करून ह्याला आपण डीप फ्रायने शालो फ्राय करणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen, गुरुवार स्पेशल रेसिपी फ्राईड पनीर. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen.
आपली आता शॅलो फ्राय करण्याची तयारी आपण सुरू केलेली आहे. हे गॅसवर मी पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल देखील आता मी टाकलेलं आहे. आता एक एक पनीरला आपण या पिठाची कोटिंग करून त्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. असं कोट करून आपल्याला त्याला पिठामध्ये तेलामध्ये त्याला सोडायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी पनीरला व्यवस्थित कोट करून घेतलं आहे. आता याला आपण शॅलो फ्राय करून घेऊया. मी हे पनीर कढईमध्ये आपल्या पॅनमध्ये ठेवून घेतो. मंद आचेवर करायचं आहे आपल्याला, गॅस मोठा अजिबात करायचा नाही आहे. छान त्याच्या सगळ्या बाजू आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी फ्राईड पनीर. बघा, आपलं पनीर मस्तपैकी क्रिस्पी होतं आहे, रोस्ट. छान मंद आचेवर त्याला सगळीकडनं चांगलं शेकून घ्यायचं आहे. खूप छान डिश आहे ही रेसिपी, नक्की करून बघा एकदा. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आजची गुरुवार स्पेशल रेसिपी आहे फ्राईड पनीर. बघा फ्रेंड्स, फायनली आपली फ्राईड पनीर ही डिश रेडी टू ईट. अत्यंत क्रंची, क्रिस्पी आणि चटपटीत अशी ही डिश आहे. एकदा घरी नक्की प्रयत्न करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.